नमस्कार. कवितेचं शीर्षक स्वातंत्र्य दिन. रचनाकार वेदांत देशमुख. एखाद्या कवीचेही शब्द कमी पडतील या दिवसाचे गुणगान गाताना. एखाद्या कवीचेही शब्द कमी पडतील या दिवसाचे गुणगान गाताना. न जाणे कित्येक पिढ्यांची ढोकरं फुटली असतील देशाला स्वातंत्र्य देताना. परकीय आक्रमणांच्या कित्येक काळरात्री या देशानं भोगल्या असतील देवच जाणे. पण त्या काळरात्रींना मधोमध चिरण्यासाठी किती वीर जन्मले हा भारताचा इतिहास जाणे. आपण कल्पनाही करू शकत नाही शंभर वर्षांपूर्वी कसा होता आपला भारत. आपण कल्पनाही करू शकत नाही शंभर वर्षांपूर्वी कसा होता आपला भारत. पण देशभक्तीने हा दिवस नक्कीच साजरा करू शकतो हर घर तिरंगा लावत. खरं तर देशभक्ती प्रत्येकामध्येच असते. खरं तर देशभक्ती प्रत्येकामध्येच असते, पण पंधरा ऑगस्टला उफाळलेली देशभक्ती त्यानंतर झोपी कशी रे जाते? आजची संस्कृती, इतिहास, पूर्वज, आपलं सैन्यदळ सगळं समृद्ध आहे. फक्त आता थोडं नागरिकाला सुधारण्याची गरज आहे. पारतंत्र्यात आपल्याला देशात काही न करण्याची सक्ती होती. स्वातंत्र्यात देशासाठी काहीतरी करण्याची संधी आहे. या संधीचं सोनं जर का प्रत्येक नागरिकाने केलं तर भारत चिडिया नाही तर सोन्याची खाण आहे. खरं तर हिंदूच हिंदूचा शत्रू आहे. खरं तर हिंदूच हिंदूचा शत्रू आहे हे मुघल, डच, इंग्रज तर नावापुरते. अखंड हिंदू एकत्र येऊच शकत नाही एवढी ही जातपात नडते. एकोणऐंशी वर्ष पूर्ण होऊनही आपल्या स्त्रियांना पाहिजे तसे स्वातंत्र्य नाहीच नाही. आज स्त्रीच्या अवहेलनेवर जनता मेणबत्ती लावून दुःख करते ही पद्धत तर आत्ता आली. एकेकाळी आपण लेक जाळली होती. जय हिंद जय भारतचा नारा तर प्रत्येक देशवासी लावेल, पण ज्या दिवशी माणूस देश आपला नाही तर देश माझा असे म्हणेल त्या दिवशी तो खरा जबाबदार नागरिक होईल. तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता, सारे जहां से अच्छी मेरी भारत माता. तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता, सारे जहां से अच्छी मेरी भारत माता. धन्यवाद.